खासदार हजारो शेकडो नित निलमताई योजना. आज महिला भगिनी आपल्या पतिदेवाला सांगतात, तुम्ही थांबा, फेस करा. जेव्हा एखादा कामाने देणार.
काल शिंदे गटाचं महाअधिवेशन कोल्हापूर येथे पार पडलं. या अधिवेशनाला शिंदे गटाचे अनेक नेते हजर होते. प्रत्येक नेत्याने या अधिवेशनात भाषण केलं. पण या अधिवेशनाचा एक व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होत आहे. तर त्याचं झालं असं की महाअधिवेशनाला शिंदे गटाचे नेते भाषण करत होते, पण भाषणाला आलेली लोक ही हळूहळू निघून जायला लागली. नेत्यांचे भाषणाने लांबलेलं अधिवेशन लोकांना कंटाळवाणी वाटायला लागले. लोकांनी मंडपातून काढता पाय घेतला. शेवटी एकनाथ शिंदे हे भाषणाला आले. त्यांचे थोडे भाषण झाल्यावर लोकांनी चक्क घरचा रस्ता पकडला. आयोजकांनी विनंती केली की जाऊ नका, भाषण थोडा वेळच होणार आहे, परंतु लोक ऐकायला तयार नव्हते आणि लोकांनी सभेतून काढता पाय घेतला.
शेकडो नित निलमताई बसल्या, इथं मनीषाताई बसल्यात, विधान परिषदेतले आमदार. ही योजना आज महिला भगिनी आपल्या पतिदेवाला सांगतात, तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटात बाजार हाट करून येते.
सभा होईपर्यंत नाही थांबल्या का?
आज महिला बरोबर ना,
सभा होईपर्यंत नाही थांबल्या? सभा होईपर्यंत थांबल्या नाही का?
हे सरकारने केलंय. आता महिला बचत गटाला सक्षम आपण करतोय.
का बाबा लय लवकर निघाले.
त्यांना असलेलं मानधन फंड शेतकऱ्याला आपणही देतोय. वर्षाला बारा हजार रुपये आपण हजारो शेकडो निध निलमताई बसल्या, इथं मनीषाताई बसल्या. इथं येऊन मुख्यमंत्री म्हणून जर भाषण करू लागला तर सगळ्यात जास्ती आनंद आणि समाधान मला होईल.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.